ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
लोकनेत्याची एक्केचाळीसावी पुण्यतिथी. सर्वांसाठी जीवन झिजवून कष्ट सोशिले किती, मनी अमुच्या नित्य दाटते सतत तुमची स्मृती. लोकनेते राजाराम बापू पाटील यांना विनम्र अभिवादन. कार्यकारी संचालक आर डी माहुली, विजयराव पाटील उपाध्यक्ष, प्रतीक जयंतराव पाटील अध्यक्ष, सर्व संचालक मंडळ, सभासद, अधिकारी व कर्मचारी, राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखाना लिमिटेड, राजारामनगर, साखराळे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. शिवाजी विद्यापीठ उत्कृष्टतेचा वारसा कायम ठेवून समाजाच्या प्रगतीत योगदान देत राहील. महामहिम राज्यपाल तथा कुलपती सी पी राधाकृष्णन यांचं वक्तव्य. शिवाजी विद्यापीठाचा एकसष्टावा दीक्षांत सोहळा उत्साहात संपन्न. विद्यापीठामार्फत एक्कावन्न हजार चारशे ब्याण्णव पदवी प्रमाणपत्रांचे वाटप. शिक्षणाने प्रामाणिकपणा, करुणा आणि टीकात्मक विचारसरणीसारखे गुण जोपासले पाहिजेत. विद्यार्थ्यांना आत्मविश्वासाने आणि कृपेने जीवनातील आव्हानांना तोंड देण्यासाठी तयार केले पाहिजे. शिवाजी विद्यापीठ शिक्षणाच्या समग्र दृष्टिकोनातून या तत्वज्ञानाचे उदाहरण देते. आपण पुढे जात असताना मला विश्वास आहे की शिवाजी विद्यापीठ उत्कृष्टतेचा वारसा कायम ठेवेल आणि समाजाच्या प्रगतीत योगदान देत राहील, असा विश्वास महामहिम राज्यपाल तथा कुलपती सी पी राधाकृष्णन यांनी व्यक्त केला. ते पुढे म्हणाले, कोल्हापूर ही महान शासक राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची भूमी आहे, जे देशभरात शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी विशेषतः सामाजिक आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या समुदायांमध्ये प्रगतशील धोरणांसाठी ओळखले जातात. त्यामुळे तुम्ही धैर्य, सामाजिक न्याय आणि जीवनाच्या विविध क्षेत्रांमध्ये उत्कृष्टतेच्या महान वारशाचे भाग्यवान वारसदार आहात. यावेळी एकसष्टाव्या दीक्षांत सोहळ्याला विशेष अतिथी म्हणून उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, दीक्षांत समारंभाचे प्रमुख पाहुणे पुणे येथील राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा अर्थात एन सी एलचे संचालक ज्येष्ठ रसायनशास्त्र डॉक्टर आशिष लेले, खासदार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती, जिल्हाधिकारी अमोल येडगे, महापालिका आयुक्त मंजू लक्ष्मी, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रमोद पाटील, कुलसचिव डॉक्टर विलास पाट विलास शिंदे, परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर अजित सिंह जाधव, उपस्थित मान्यवर, खासदार, आमदार, महापौर, नगरसेवक, विद्यापीठ अधिसभा सदस्य, व्यवस्थापन परिषद व विद्या विद्या परिषदेचे सदस्य, विद्यापीठातील अधिकारी, प्रशासकीय सेवक, संस्थाचालक, प्राचार्य, प्राध्यापक, उपस्थित स्थानक विद्यार्थी व विद्यार्थिनी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. समारंभावेळी दीक्षांत मिरवणूक काढण्यात आली. राष्ट्रगीत, राज्यगीत आणि विद्यापीठ गीत गाऊन कार्यक्रमाला सुरुवात झाली. कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर दिगंबर शिर्के यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. यावेळी महामहिम राज्यपाल तथा कुलपती सी पी राधाकृष्णन यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. ते म्हणाले, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने ओळखल्या जाणाऱ्या शिवाजी विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभात तुमच्यासोबत उपस्थित राहताना मला खूप आनंद होत आहे. आजच्या दीक्षांत समारंभाला पदवी प्राप्त करणाऱ्या सर्व पदवीधर विद्यार्थ्यांचे मी अभिनंदन करतो. या विद्यापीठाला दिलेले छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव आणि विद्यापीठ परिसरात स्थापित केलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा सुंदर पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्यपूर्ण जीवनाची आठवण करून देतो. कोल्हापूरमध्ये शेती, उद्योग, आरोग्य सेवा, शिक्षण आणि इतर क्षेत्रांमध्ये विकासाची प्रचंड क्षमता आहे. शिवाजी विद्यापीठाची स्थापना एकोणीसशे बासष्ट मध्ये झाली, तेव्हा विद्यापीठाशी संलग्न फक्त चौतीस महाविद्यालये होती. उच्च शिक्षण घेत असलेले विद्यार्थी फक्त चौदा हजार. आज त्रेसष्ट वर्षानंतर शिवाजी विद्यापीठात दोनशे नव्याण्णव संलग्न महाविद्यालय आहेत आणि विद्यार्थ्यांची संख्या जवळपास अडीच लाखांपर्यंत पोहोचली. आपली अंगभूत कौशल्य, आत्मविश्वास आणि सृ सृजनशीलतेच्या बळावर जगभरात शिवाजी विद्यापीठाचे विद्यार्थी प्रशंसनीय कामगिरी करीत आहेत. विद्यापीठाच्या लौकिकात आपणही निश्चितपणे मोलाची भर घालाल याची मला खात्री आहे. उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील म्हणाले, शिवाजी विद्यापीठाने आपल्या हिरक महोत्सवी वाटचालीमध्ये गुणवत्ता आणि शैक्षणिक उत्कृष्टतेचा मानदंड प्रस्थापित केला. दक्षिण महाराष्ट्राच्या शैक्षणिक उत्थानाला या विद्यापीठाने बजावलेली कामगिरी ही गौरवपूर्ण स्वरूपाची आहे. विविध मूल्यांकन करणाऱ्या संस्थांनीही शिवाजी विद्यापीठाचे देशातील सातत्याने उंचावत असलेले स्थान अधोरेखित केले. यामध्ये नॅकच्या ए प्लस प्लस मानांकनापासून ते N I R F ranking दोन हजार चोवीस मध्ये राज्य विद्यापीठामध्ये देशात एक्कावन्न ते शंभर या बँडमध्ये स्थान प्राप्त केले. येथील संशोधकांनी गेल्या सहा महिन्यात पंचवीसहून अधिक पेटंट मिळवले आहेत. यातून विद्यापीठातील उच्च दर्जाच्या संशोधनावर शिक्कामोर्तब झाले. केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या P M U S H A अभियानांतर्गत विद्यापीठ सक्षमीकरणासाठी विद्यापीठास वीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला. प्राध्यापक डॉक्टर दिगंबर शिर्के, कुलगुरू, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांनी वार्षिक अहवाल सादर केला, तर आभार कुलसचिव डॉक्टर विलास शिंदे यांनी मानले.